लाख ठेवलेला आणि ती दस्त्यांसगी लाख पाडलाय आणि ती लाख माझे बघा इथं पायावर पण पाडलाय बघा यो पाडून न पाडल्यासारखं. व्हिडिओ आता मस्तपैकी आवरून then झालोय आणि ब्लॉगचा आपला आज तिसरा दिवस आहे थ्री सिक्स्टी फाय डेली ब्लॉगचा. चला पुढं काय होते सांगतो. आता आवरून then घेतलोय, शाळेतनं ते आलोय आत्ता जस्टच. आता चला भेटू तुम्हाला पुढं काय होते. दस्तगिरी त्यांच्या घरला आली. ह्यो काय गडी घरात गेलोय, जेवायला आलाय, जेवायला आलाय, आलाय आलाय नक्की जेवायला सोडा. अंगड आली काका आहेत त्यांनी बघूया इथं किल्ला याचा एवढा झालाय मस्त. लाख ठेवलेला आणि ती दस्त्यांसगी लाख पाडलाय आणि ती लाख माझे बघा इथं पायावर पण पाडलाय बघा यो पाडून न पाडल्यासारखं बसलाय. सगळी लाख माझ्या पायावर पण पाडलाय.
होय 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 दस्तानं पाडलाय.
आता या दस्त्याला काय म्हणायचं सांगा. यो हो का यो हे बघ, कोण पाडले?
दस्तान दस्तानं पाडलाय दस्त्यानं. ताकद ताकद नुकसान केलं, दस्तानं पाडलाय.
हे बघ, दस्त्यानंच पाडलाय.
बरोबर, दस्तानं पाडलाय.
काका ब्लॉग बघत असला तर दस्त्याने बघा लाख पाडलाय लाख. सगळं माझं पायपिन घाण केलाय. आता इथं तळघरात येऊन बसलोय तर हे बघा यो ह्यो दस्तगीर एस के सम्या फ्री फायर खेळत बसल्यात. फ्री फायर हो का, फ्री फायर गेल्यात अर्धा तास झालं.